Varun Sardesai.
धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज मी अत्यंत एका महत्वाच्या विषयावर आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वांद्रे रेल्वे स्थानक येतं, वांद्रे पूर्व रेल्वे स्थानक येतं. वांद्रे पश्चिम रेल्वे स्थानक अत्यंत उत्तम पद्धतीचं आहे, पण वांद्रे पूर्व रेल्वे स्थानक आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर हा पूर्ण दुर्दशेचा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये BKC येतं, एस आर ची बिल्डिंग येते, कलेक्टरची बिल्डिंग येते, म्हाडाची बिल्डिंग येते. दररोज पाच ते सात लाख लोक येतात. असं असताना देखील तिकडे रहिवाशांना, नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, तिकडे दररोज अतिक्रमण वाढत चाललेली आहेत. अध्यक्ष महोदय, तिकडे त्या भागामध्ये रिक्षावर कोणतंही नियंत्रण हे शासनाकडनं नाही. अवैध रिक्षा तिकडे चालवल्या जातात, चार चार पाच पाच सीटर रिक्षा चालवल्या जातात, कुठल्याही मीटरवर रिक्षा भाडं आकारत नाही. BKC ला जायचं असेल तर पावसामध्ये तीनशे रुपये, चारशे रुपये असे रहिवाशांकडनं आकारण्यात येतात. मी गेल्या अधिवेशनामध्ये हा विषय मांडल्यावर परिवहन मंत्र्यांनी एक बैठक लावली, त्यांनी अधिकारी पाठवले, पण त्यावर देखील अजूनही काही उपयोग झाला नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे. तिकडचा जो स्कायवॉक होता तो स्कायवॉक देखील अजून बनलेला नाही आणि त्यामुळे दररोज पाच ते सात लाख लोक या ज्या वांद्रे पूर्वच्या स्थानकावर येतात त्यांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. माझी आपल्याद्वारे मुख्यमंत्री महोदय आणि शासनाला विनंती आहे की वांद्रे पूर्वचा या स्थानकाकरता एक इंटिग्रेटेड मोठा मास्टर प्लॅन बनवावा आणि त्याची लवकरात लवकर त्याला निधी देऊन त्याची अंमलबजावणी करावी. धन्यवाद.
श्री मनोज जा, Jamsutkar.
अध्यक्ष महोदय, आपण मला औचित्याच्या मुद्द्यावर बोलायला संधी दिली त्याबद्दल आपला मी आभारी आहे. अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय संरक्षण द्या.
नाव आहे, आहे, आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
सिरियल सिरियल प्रमाणे ज्यांची ज्यांची नावं सिरियल प्रमाणे आहेत त्यांची नावं घेण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्या अध्यक्ष महोदय
ज्यांची नावं सिरियल प्रमाणे आहेत त्यांची नावं घेण्यात येत आहे.
तील माझगाव ताडवाडी बीआयटी चाळीचा पुनर्विकास होऊ घातला आहे. हे पुनर्विकास होत असताना या ठिकाणी माझगाव ताडवाडीतील बीआयटी चाळीमध्ये गेले अनेक वर्षापासून बीएमसीचे कर्मचारी, कामगार तसेच पोलीस कर्मचारी आणि पोलीस अधिकारी पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी राहत आहेत आणि त्यांची मागणी आहे, त्यांच्या घरातल्यांची मागणी आहे की त्या ठिकाणी पोलीस महिला ज्या पोलीस पत्नी आहेत त्यांच्या संघटनेची मागणी आहे की त्या ठिकाणी वरळी बीडीडीचा, नायगाव बीडीडीचा आणि डिलाय रोड बीडीडीचा हे त्या ठिकाणी पुनर् पुनर्विकास होत असताना ज्या पद्धतीने तिथे असणाऱ्या पोलीस वसाहतीच्या मालकी हक्क घरं मिळाली, ते पॉलिसी डिसिजन तो या ठिकाणी बीआयटी चाळीचा पुनर्विकास होत असताना राबवण्यात यावा. या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आहेत, मी मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती करेन की बी I T चाळीचा माझगाव ताडवाडीचा पुनर्विकास होत असताना आदरणीय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय आदरणीय आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करतो की ज्या पद्धतीने बीडीडी चाळीचा पुनर्विकास होत असताना तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांना मालकी हक्कानं घरं देण्यासाठी जी शासनाशी शासनाने पॉलिसी डिसिजन घेतलं, त्याच पद्धतीचं माझगाव ताडवाडीचा पुनर्विकास होत असताना तिथे वर्षानुवर्षां पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या बीएमसीचे कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन बीआयटीच्या पुनर्विकास अंतर्गत त्या ठिकाणी मालकी हक्काने त्यांना घर मिळावं अशा पद्धतीची विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना करत आहे.
बोलत बोला तुम्ही बोला.
धन्यवाद.
श्रीमती सीमा हिरे.